नमस्कार मंडळी, चला तर एकदम झटपट सोप्या पद्धतीने आपण chana masala बनवणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे बनवण्याची, म्हणताल तर एकदम चविष्ट आणि चवदार आहे. बघू शकता काय मस्त जबरदस्त ही भाजी दिसत आहे. एकदा नक्की बनवून बघा. या पद्धतीने तुम्ही प्रत्येक वेळी याच पद्धतीने बनवून खाताल, इतकी चविष्ट आणि चवदार तयार होते. चला तर वेळ न घालवता लगेच सुरुवात करूयात. तर इथे मी हे हरभरे जे गावरान चणे असतात ना ते रात्रभर पाण्यामध्ये भिजवत घातलेले होते. तर सकाळी बघू शकता एकदम मस्त असे भिजलेले आहेत. तर कोमट पाण्यामध्ये भिजवत घातले की लवकर भिजले जातात आणि व्यवस्थित भिजतात. चला तर आता हे चणे आपण एका कुकरमध्ये काढून घेऊयात आणि यांना आपण शिजवून घेणार आहोत. खूप मस्त ही भाजी तयार होते. टिफिनसाठी सुद्धा चांगला पर्याय म्हणून तुम्ही अशा प्रकारची भाजी देऊ शकता किंवा उन्हाळ्यामध्ये भाजीला काय करावं हा जर प्रश्न पडत असेल तर अशा प्रकारच्या चवदार भाज्या नक्की बनवून बघा. चला तर एक तांब्याभर पाणी टाकून घेतलं, चवीनुसार मीठ टाकलं. आता थोडेसे खडे मसाले टाकून घेऊयात, म्हणजे रस्सासुद्धा आणि भाजीसुद्धा चविष्ट बनेल. तर इथे एक तमालपत्र घेतलं, दालचिनीचा एक तुकडा घेतला, चक्रफुलीचा एक पाकळी घेतली, एक लवंग आणि एक काळी मिरी घेतली. तुम्हाला जर मसाले जास्त वापरायचे असेल तर जास्त घालू शकता. चला तर आता कुकर गॅसवर ठेवून दिलेला आहे. आता दोन तीन शिट्ट्या होई होईपर्यंत आपण हरभरे शिजून घेणार आहोत. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये एक मीडियम साईजचा मोठा कांदा जो असतो तो मी कट करून घेतला. एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे कट करून. त्यानंतर हरभरे शिजले की यामध्ये आपलं एक पळीभर किंवा एक चमचाभर हरभरे टाकून घ्यायचे आहे शिजलेले आणि आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, डायरेक्ट आपण याला वाटून घेणार आहोत पाणी न घालता. तर आता यामध्ये तुम्हाला जर आलं लसूण घालायचं असेल तर ते सुद्धा घालू शकता. तर मी फक्त लसूण घालणार आहे, कारण यामध्ये आलं लसणाची पेस्ट नंतर घालणार आहे. चला तर मग पाणी न घालता वाटण तयार केलेलं आहे, तर ते अशा प्रकारे करून घेतलं. चला तर लगेच फोडणी तयार करूयात. गॅसवर कढाई ठेवून घेतली, यामध्ये मोहरीचं तेल टाकून घेतलेलं आहे दोन ते तीन चमचे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे छान फुलून वरती आले की लगेच जे वाटण तयार करून घेतलं ते टाकून घ्यायचं. म्हणजे कांदा टोमॅटो आपण कच्चाच वापरलेला होता. छान परतण्यासाठी आपण आता लगेच तेलामध्ये कांदा टोमॅटोचं वाटण टाकून घेणार आहोत, म्हणजे कच्चेपणा दूर होईल आणि एकदम चविष्ट भाजी तयार होईल. नक्की बनवून बघा. या पद्धतीने बोटं चाटत राहिलीत की चविष्ट भाजी बनते, खूपच मस्त आणि चविष्ट आहे. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. झटपट तयार होते, अजिबात वेळ लागत नाही. चला तर मग कांदा टोमॅटोचं वाटण यामध्ये टाकून घेतलं. आता इथे फुल गॅस करायचा आणि छान असं तेल सुटेपर्यंत हे वाटण आपला परतून घ्यायचं आहे. किंवा मग कांदा टोमॅटो तुम्ही अगोदर तेलामध्ये कट करून थोडासा परतूनही घेऊ शकता, त्यानंतरही पेस्ट तयार करू शकता, परंतु मी कच्चाच वापरलेला आहे. चला तर आता तेल साईडने सुटलेलं आहे, आपण यामध्ये मसाले टाकून घेऊयात. इथे मी खोबऱ्याचं वाटण टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलं, गरम मसाला टाकलेला आहे अर्धा चमचा. त्यानंतर थोडीशी हळद देखील टाकून घेतलेली आहे. आता कांदा लसूण मसालासुद्धा टाकायचा आणि घरगुती मसाला आहे तो सुद्धा टाकून घेतलेला आहे. आता एवढेच मसाले आपण छान मिक्स करून घेऊयात. तर बघू शकता आता इथे तेल अजिबात दिसत नसेल, कारण आपण मसाले वापरलेले आहे. पावडर मसाल्याने सगळं तेल वगैरे जे सगळं शोषून घेतलेलं आहे. छान परतण्यासाठी आपण आता याला असंच एक दोन मिनिट परतत राहूया, म्हणजे कमी गॅस करायचा आणि मसाले छान असे परतून घ्यायचे. मसाल्याचा सुगंध यायला सुरुवात झाली भाजल्यासारखा की लगेच यामध्ये आपण नंतर हरभरे टाकून घेणार आहोत शिजलेले. त्यानंतर आलं लसणाची पेस्टसुद्धा टाकून घेतलेली आहे अर्धा चमचा. तुम्ही अगोदरसुद्धा टाकू शकता किंवा नंतर टाकली तरी देखील चालणार आहे. तर आता मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेतली आणि एक दोन मिनिट आपण असंच परतून घेऊयात किंवा असंच ठेवूयात गॅसवरती. चला तर आपले हरभरेसुद्धा इथे शिजून तयार झालेले आहे, ते सुद्धा आपण यामध्ये लगेच टाकणार आहोत. जेवढी भाजी बनवायची त्यानुसार इथे रस्सा बनवायचा आहे. तर एकदम झटपट तयार होते. सकाळच्या टिफिनसाठी चांगला पर्याय म्हणून देऊ शकता किंवा उन्हाळ्यामध्ये भाजीला काय करावं हा जर प्रश्न पडत असेल तर अशा प्रकारच्या कडधान्याची भाजी नक्की बनवून बघा, ही हरभऱ्याची किंवा चण्याची. चला तर मग हरभरे शिजून घेतलेले होते जे चणे, ते पाण्यासकट लगेच कढाईमध्ये टाकून घेतलेले आहे मसाल्यामध्ये. आता छान मिक्स करून घ्यायचं. आवश्यकतेनुसार यामध्ये घट्ट कशी पातळ हवी त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं आणि छान भाजी बनवून घ्यायची. तर खूप मस्त तयार होती भाजी, बघू शकता एकदम अशी घट्टसर दिसत आहे. चणेसुद्धा अगोदरच शिजून घेतलेले असल्यामुळे टाईमसुद्धा कमी लागतो. तर चला आता भाजीमध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. त्यानंतर मग चवीनुसार थोडंसं मीठसुद्धा टाकायचं, आपण अगोदर मीठ टाकलेलं होतं. तर आता थोडंसं पाणीसुद्धा टाकून घेतलेलं आहे. बघू शकता किती मस्त अशी तरी आलेली आहे भाजीला. खूप चविष्ट ही भाजी बनते, नक्की बनवून बघा. या पद्धतीचा chana masala एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने बनवलेला आहे, घरगु घरगुती मसाल्यामध्येच बनवलेला आहे. चला तर थोडंसं पाणी टाकून घेतलं, जेवढी भाजी आपला हवी त्यानुसार पाणी टाकायचं आहे. तर आता भाजी आपण छान मिक्स करून घेतलेली आहे. आता कमी गॅस ठेवून भाजी आपण उकळून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे. तर मी एका चमच्यामध्ये थोडंसं तूप टाकलं आणि थोडेसे जिरे आणि दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या टाकल्या. गॅसवर थोड्याशा परतून घेतलेल्या आहे पळीमध्येच आणि ते सुद्धा यामध्ये टाकलं. हा तडका जर टाकला ना भाजी खूप चविष्ट बनते. तुम्ही तुपाऐवजी बटर किंवा तेलसुद्धा वापरू शकता. चला तर मग आता भाजी बघू शकता काय मस्त उकळलेली आहे. आता यावरती हिरवीगार मस्त फ्रेश कोथिंबीर टाकून घ्यायची, छान भाजीमध्ये मिक्स करायची आणि भाजी जर तयार झाली असेल तर लगेच गॅस बंद करायचा. तर मी अजून एक मिनिटभर भाजी अशीच ठेवणार आहे. तर एकदम मस्त झटपट तयार होते. तुम्ही कोथिंबीर शेवटी टाकू शकता भाजी झाल्यानंतर किंवा मग आता टाकले तरी देखील चालणार आहे. तर भाजीला आता मस्त उकळी आलेली आहे, घट्टसर भाजी झालेली आहे, रंगसुद्धा अप्रतिम आलेला आहे. तर आता इथे भाजी तयार झालेली आहे. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. किती मस्त दिसत आहे, जबरदस्त चवीची ही भाजी आपली चण्याची किंवा chana masala इथे तयार झालेला आहे. चला तर आता लगेच प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर मी टिफिनसाठी बनवली होती सकाळच्या, तर बघू शकता. चला टिफिनमध्येच काढून घेऊयात. खूपच मस्त ही भाजी तयार झालेली आहे. गरमागरम chana masala आणि त्यासोबत चपाती किंवा रोटी खूप मस्त लागते. तुम्ही नान देखील खाऊ शकता. चला तर मग डब्यामध्ये भाजी भरून घेतलेली आहे, काय मस्त दिसत आहे. यासोबत चपाती बनवलेली होती. आजचा व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूयात एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.